नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. शहरातील भोईराज गणेश मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पाद्यपूजनाचा भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भोईराज गणेश मंडळाच्या स्थापनेला पन्नास वर्ष होत असल्याचे औचित्य साधत रविवारी श्री सत्यनारायण पूजा आणि श्री गणेश पाद्यपूजनाचा कार्यक्रम डोकरे साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, श्री गणेश मंदिराचे ज्येष्ठ विश्वस्त प्रकाश काळू पाटील, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, प्राचार्य दीपक जयस्वाल, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, दैनिक पत्रकार संस्थेचे माजी अध्यक्ष मंगेश येवले आणि वनिता विद्यालयाचे पर्यवेक्षक चंद्रशेखर बेंद्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नवीन वास्तूचे उद्घाटन डोकरे कारखान्याचे चेअरमन भरत गावित तर माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांच्या हस्ते गणेश मंडळाचे अधिकृत लोगोचे अनावरण करण्यात आले, तर माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष गिरीश गावित यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. चंद्रकांत नगराळे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की भोईराज गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपला व्यवसाय सांभाळत उपजीविका भागवत कष्टाने या मंडळाची उभारणी केली असून आता कार्यकर्त्यांनी स्वतः नेतृत्व करत येणारे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करावे. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भरत गावित यांनी भोईराज गणेश मंडळ नेहमीच गणेश उत्सव साजरा करताना सोबत सामाजिक, धार्मिक, आरोग्य शिबिर आयोजित करत सामाजिक बांधिलकीही जपली असून संपूर्ण भोई समाज हा कष्टकरी असून आपल्या कष्टातून त्यांनी गणेश मंडळ स्थापन केले आहे. या गणेश मंडळाचा पन्नास वर्षात पदार्पण निमित्त त्यांच्या कार्याला उजाळा दिला गेला. उपस्थितांचे गणेश मंडळाचे पदाधिकारी यांच्या वतीने स्वागत तसेच सत्कार करण्यात आला होता.
आपलं भोईराज गणेश मंडळ आहे आणि या मंडळाने कित्येक वर्षापासून एक चांगली प्रथा या मंडळाने आयोजित केली. मागच्या वर्षी गणरायाला विसर्जनाच्या याच्यासाठी त्यांनी स्वतःचा रथ त्यांनी तयार करून घेतला. कोणी मासे विकून, कोणी चणे फुटाणे विकून, कोणी रिक्षा चालवून, कोणी भाजीपाला विकून असं उदरनिर्वाह करणारा आणि प्रत्येकाने गाठचा एक एक रुपया या ठिकाणी दिलेला आहे. हे प्रत्येकाचं श्रमाचं फळ आहे. त्याच्यामुळे मला विशेष आनंद.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.